मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
ते मला मराठी में बोलतो मी. मराठी काय आहे, त्या बेळगावची मराठी.
मी महाराष्ट्राची मुलगी आहे.
नमस्कार, मी खूप खुश आहे.
सध्या सर्वत्र मराठी हिंदी भाषेवरून वाद सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात हिंदी भाषेची सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याच्या मुद्द्यावरून चांगलंच राजकारण सुरू होतं. तर या मुद्द्यावर फक्त राजकीय क्षेत्रातून नाही तर बॉलिवूड कला क्षेत्रातूनही अनेकांनी प्रतिसाद दिले. तर नेमकं काय म्हणाले हे कलाकार, जाणून घेऊया या व्हिडिओमधून.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल खाडतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
नमस्कार, मी खूप खुश आहे. Thank you, खूप आभार हे सन्मानासाठी. आणि मी हे अवॉर्ड एक असा दिग्दर्शकाला देते आहे ज्यांनी मला माझ्या आयुष्यातला महत्वाचा सिनेमा, महत्वाची भूमिका दिली. मांजरेकर.
ते मला आमचं मराठी मी बोलतो. मी मराठी काय आहे त्या बेळगावची मराठी.
चालेल सर, चालेल चालेल सर.
बेळगावचं मराठी. ते घरानं बोलणार मराठी.
एकदम छान, एकदम छान.
ते काय ते बेळगावची मराठी बोला ना. मग घरानं बोला, बँगलोरला घरानं बोला, आमच्या मराठी बोलतो मी. ते मला मराठी पिक्चरला एक काम करा, एक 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 बार म्हणजे एक चान्स एक आला. बट हे मला एक इष्ट आहे मराठी पिक्चरला काम करायचं आहे. बघू काय करायचं.
मला मराठी माहीत आहे.
बोला बोला, जय महाराष्ट्र बोला.
मी महाराष्ट्राची मुलगी आहे.
नहीं, thank you so much. आप सब लोग दोस्तों के साथ, परिवार के साथ यहाँ पर आए हो.
मराठीमध्ये बोल.
आपण सगळे मित्र परिवाराबरोबर आज इथे आलेले आहात. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. हाऊसफुल या चित्रपटाचा शो तुम्ही हाऊसफुल केला, एवढा उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार.
जेव्हा एखादा बॉलिवूड कलाकार मराठीमध्ये बोलतो तेव्हा ते ऐकायला फारच छान वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.